आज दिनांक एक मे, महाराष्ट्र राज्य निर्मिती दिवस. महाराष्ट्र भारतात निर्माण होणारं चौदावं राज्य आणि आज पुन्हाही पाकड्यांच्या बुडांना आग लागला आणि ते युद्ध करायला तयार आहेत म्हण. अरे तुम्ही नकाशावर राहणार नाहीत. आता पहा आपण या युद्धामध्ये कसे भारी असोत, त्याच्यानंतर त्या भिकारचोटांकडं का आहे आणि आपल्याकडं का आहे याचा विचार आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचा आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तानला वाटलं की मला थोडीफार चीननं मदत केली, अमेरिकेनं अंतर्गत मदत केली तर आम्ही भारतावर भारी ठरू. पण बाबा लक्षात घे, लग्न लोकाच्या भरोशावर करता येत नसते. आणि मग हा आपला भारत आहे आणि भारताच्या इथं कुत्र्यानं बसलेल्या कुत्र्याच्या आकाराचा जो नकाशा आहे त्याचं नाव आहे पाकिस्तान. तेहतीसशे दहा किलोमीटर लागू असणारं इथं मानस सरोवर आणि या ठिकाणाहून वाहणारी नदी सिंधू. प्रश्न पडला की बाबा आपल्याला हे पाणी साठवता येईल का? आपल्या इथल्या बुद्धिमान नेत्यांना, बुद्धिमान आहे ना, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून शिकणाऱ्या लोकांना वाटलं काही हरकत नाही, आपण पाणी नाही साठवता आलं, इथं काय तलाव करायचे काही करू, नसेल तर पावसाळ्यात आता साठवून ठेवू आणि पावसाळ्यात सोडून देऊ. म्हणजे पाणी नाही मिळ मिळालं म्हणून हे भिकारचोट मेले पाहिजे किंवा पाण्यात बुडून मेले पाहिजे, पण मरणं काळाची गरज आहे. कारण यानं अख्खं जग नासविलं. पहा, दिसायला बी भिकारचोट, वागायला बी भिकारचोट, आणि यानं आता नाहक सव्वीस जण मारले का नाही? मारले ना. मग तेवढं असताना याच्यावर दया कोणाचीच नाही. प्रत्येक राष्ट्र यांच्याबद्दल कुजबूज करणार आहे आणि ती संधी आलेली आहे म्हणून यानं आपला नाद करू नये. आणि पुन्हा जन्म यायचा आपल्यापासून झालेला आहे. पायात म्हणजे बापाचा पायात बूट आल्यानं लेकानं स्वतःला बाप समजू नाही ना, ही गोष्ट महत्वाची आहे का नाही? मग झालं का आता युद्ध होणार, युद्ध होणार. पहा पाकिस्तानचा नकाशा, हे एवढासा नकाशा आहे, एवढा आपला उत्तर प्रदेश नावाचं राज्य आहे. पण तरी यायला वाटलं बाबा आमच्याकडे दोन चार गोष्टी जास्त आहेत आणि आम्ही याच्यासोबत लढू. तुम्ही आमच्या राज्यघटनेची कॉपी करणारे लोक, कळलं का? आम्ही जर धान्य बिन्य बंद केलं ना, अटारी बॉर्डर जरी लॉक केली तर तुम्हाला मी काय म्हणलं उपाशी मारावं लागेल. आम्ही जर समजा नेव्ही ब्लॉकेज केला तर तुमचा पंतप्रधान नव्या दिवशी पैदल त्याला फिरावं लागेल. तुम्हाला रिकाम्या गाडीत बसून त्याला धक्का मारत मारत कुठे न्यावं लागेल, तुमच्या त्या भवनापर्यंत न्यावं लागेल. म्हणून तुम्ही आमचा नाद करू नये, पण जरी केला तर लक्षात घ्या. आता हां, हे धर्म विचारून मारलं, ह्या गोष्टी झाल्या. हां, त्यानंतर पहा जरासं आपल्या इंटेलिजन्सला जरासं जागरूक होणं गरजेचं आहे. आपल्या इथं ही आली, पाच लेकरं घेऊन आली, पहिलीच आपली लोकसंख्या एकशे चाळीस कोटी, त्याच्यात पाच लेकरं घेऊन आली, ही आली. याचे घालं बसलेले आदलीभर गहू त्याच्या गालात बसतात. याला पबजीवर प्रेम झालं आणि आपला भारत नासवला या भिकारचोटानं. काय तिचे गाणे, तिला फॉलो करणारे आपल्या इथले लोक, आपल्या इथले भिकारचोट पुन्हा तिला वहिनी म्हणायला लागले. ती तिकडून पाच लेकरं घेऊन आली है ना, एवढं मोठं दुकान घेऊन आली आणि पुन्हा आता तिला जायचंय आणि ती रडायली आणि तिचे व्हिडिओ आले आणि त्याला मिलियनमध्ये लाईक. चलू द्या, किती रिकाम आहेत आपल्या इथं, सत्तर टक्के युवक वर्ग है ना, पासष्ट टक्क्याच्या हाताला काम नाही. मग पासष्ट टक्के एकच पाहायला, रात्री इंस्टाग्राममध्ये लोकाच्या बाया झूम करू करू बेजार व्हायला. त्याच्यात ही मग जर आपलं इंटेलिजन्स पक्का असेल तर आपलं काम होतं. ही आली कस काय, कोणत्या मार्गे आली, हिला आपण कस काय राहू दिलं, ती इथं सेलिब्रिटी होती कस काय, ती एखाद्या देशातल्या डेमोक्रेसीवर स्टेटमेंट देती कस काय. अरे आपण सुधारणं गरजेचं आहे ना रे. काहून आपल्या इथं कोण येऊन आपला कार्यक्रम ठोकायचा, कारण का आपला कार्यक्रम भोंगळा आहे ना. आपला कार्यक्रम भोंगळा असल्यामुळे कोणी आलंय कोणी चाललंय हे ना, ताळमेळ लागणार. पण कोणी आलं कोणी आलं तर आपल्या भारतावर जेव्हा इतर लोक तिरका डोळा टाकण्याचा प्रयत्न करतात तेव्हा मात्र एकजुटीचं ज्वलंत उदाहरण भारत आहे. आपल्या इथं काही गद्दार आहेत म्हणून जरासे वांदे व्हायलेत, पण लक्षात घ्या. तर तत् ही जे काही वहिनी आहे, अख्ख्या भारत देशाची वहिनी सीमा हैदर, हे ताईचा काहीतरी लवकर ठाव ठिकाणाला इले घालून टाका, नाही तर पा हीच काही गेम करायला आलेली असू शकते. हिनं आता म्हणा भारतातल्या सैन्यदलातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला काय करायली, ही मुद्दाम काय करू लागली, फ्रेंड रिक्वेस्ट पाठवू लागली. मग त्याच्यासोबत तिला कोणतं नातं बनवायचं होतं, भारतातली कोणती माहिती हिला जमा करायची आहे आणि तिकडं नेऊन काय सांगायची, कारण याच्यावर विश्वास ठेवायचा, जगात कोणावर ठेवायचा पण या भिकारचोटांवर नाही. आता असो तरी पाकिस्तानला वाटलं आपल्यासोबत लढायचंच, हां तर हे हा दिवस विसरायचा नाही. कोणाचा काय गेला हे पा भारत सोडायचा नाही, आपली लोक सोडताना हुंदका आवरेना. कळलं का? का शेवटी आदेश आला ना अठ्ठेचाळीस तासात जे बी टगे हे दवाखान्यात आले, हे लावलेलं आहे ते काढायचे, पण पटकन निघून जायचे. शेवटी सरकारनं घेतलेला निर्णय कामाचा, मग रडू लागले. रडू द्या, काय हरकत नाही, भावनिक होऊ नका, कारण भावनिक होऊन फायदा नाही. हे भावनिक होतील नंतर आपल्याच इथे येतील आणि आपलाच गेम करायला कमी करत नाही. तो देश म्हणजे पाकिस्तान. आता मेन गोष्ट, भारताच्या प्रतिरोधाच्या भीतीने पाकिस्तानची टरकली, लष्कर प्रमुख गायब, पाच दिवस भाऊ गायब, पाच हजार सैनिकांना राजीनामा दिला. याने आपला नाद करावं का? पण तरी पण आज यांनी सहा ठिकाणी काय केलं, गोळीबार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून गोळीबार केल्यामुळं जागतिक लेवलवर यांची आणि आपली एकदा ताकद तपासून पाहू. पहा यांची आणि आपली यांच्या काय करू, ताकद तपासून पाहू. जागतिक लेवलवर भारत पाकिस्तान ताकद कोणाची किती. पहा भारत लेवलवर जागतिक रँक पाकिस्तान किती क्रमांकावर आहे, बाराव्या, आणि आपण चौथ्या क्रमांकावर आहे. आपण याच्या तीन पट भारी आहेत, तरी माज किती यायचा? जागतिक लेवलवर आपली ताकद बाराव्या क्रमांकावर, आपली चौथ्या क्रमांकावर, त्याची बाराव्या क्रमांकावर. P W D R index हे पहा झिरो पॉईंट पंचवीस तेरा आहे, आपला झिरो पॉईंट अकरा चौऱ्याऐंशी आहे. एकूण मनुष्यबळ यांचं सातवं स्थान आहे आणि आपलं दुसरं स्थान आहे. कळलं का? चीन नंतर आपणच आहे, आपला नाद कोणी करू नये. पहा एकूण जवान यांचं सातवं स्थान, आपलं दुसरं स्थान. साडे चौदा लाख जवळजवळ जवान आपले, चौदा लाख पंचावन्न हजार पाचशे पन्नास, यायचे सहा लाख चौपन्न हजार एवढे आमच्या इथं तलाठी भरतील फॉर्म येतात. केळूकचंद हे एवढे फॉर्म आमच्या इथं तलाठी भरतील येतात. कळलं का? पोलीस भरतीला आमच्या इथं फॉर्म असतात निस्ते महाराष्ट्रात अठरा लाख. आमचा कह्याल नाद करायला रे.
पोलीस भरतीला अठरा लाख आमच्या इथं फॉर्म असतात. त्याच्यानंतर पहा हवाई ताकद कोणाची किती, यांच्याकडे एकूण विमानं तेराशे नव्याण्णव आहेत, यांची रँक सातवी आहे. आपल्याकडे बावीसशे एकोणतीस आहेत आणि आपली रँक चौथी आहे. कधी वरतून येऊ आणि आपल्या लोकांना सोय बुळकून काहीतरी फेकून द्यायचं, साधा असा बॉम्ब फेकून देऊन तुमचा कार्यक्रम वाजल का नाही? पण तरी तरी तुमची इच्छा है, है ना, आमने सामने लड़ेंगे ऐसी तुम्हारी ख्वाहिश है, वो भी पूरी कर देंगे. रुको, देर है, हाँ सब्र है, सब कुछ है. लढाऊ विमानं यांच्याकडे तीनशे अठ्ठावीस आहे, रँक सहावी आहे. आपल्याकडे पाचशे तेरा आहेत, आपली रँक चौथी आहे. इंधन भरणारी विमानं यांच्याकडे चार आहेत, यांची रँक तेरावी आहे आणि आपली रँक सहावी आहे. आपल्याकडे सहा आहेत, आपली रँक अकरावी आहे. हेलिकॉप्टर यांच्याकडे तीनशे त्र्याहत्तर आहेत, यांची रँक जगात दहावी आहे, आपली रँक चौथी आहे, आपले आठशे नव्याण्णव आहेत. हेलिकॉप्टरनं बी कार्यक्रम यायचा गुल. अटॅक हेलिकॉप्टर यांच्याकडे सत्तावन्न आहे, यांची रँक अकरावी आहे, आपली रँक आठवी आहे आणि आपल्याकडे ऐंशी आहेत. जमिनीवरील ताकद जरी पाहिली तुम्ही, ही कशातली होती, हे पहा इकडली होती ना. आता जमिनीवरली ताकद, जमिनीवरली ताकद पाहत असताना पहा टँक याच्याकडे किती आहेत, सव्वीसशे सत्तावीस, रँक सातवी, आपल्याकडे चार हजार दोनशे एक, आपल्या आपली रँक आहे पाचवी जगात. सध्या भारताचा नाद कोणी करायचा नाही, फक्त आपल्या एखाद्या पोराच्या हातात ते मोबाईल असल्यामुळं ते जरासं विसरून गेले. जर त्याला उद्योग व्यवसाय बरोबर मिळाला ना, आपल्या देशासारखे टॅलेंटेड बी कुठं नाही, आपल्या देशाबदली भक्ती बी कुठं नाही. फक्त प्रॉब्लेम काय आहे, सरकार लोक चांगले पाहिजे, ज्याच्यात चांगले असल्यावर देश बरोबर घडतो. घटनाही आपली खूप चांगली आहे, वापर करते दलिंदर नसायला पाहिजे. हा, त्याच्यानंतर पहा जहाजांचा ताफा, याच्याकडे एकशे एकवीस आहेत, रँक सत्तावीस आहे, आपल्याकडे दोनशे त्र्याण्णव आहेत आणि रँक सहावी आहे. नुसते जहाजं बी धडकले यायला इकडल्या साईडनं नैऋत्य दिशेनं, मेले का नाही हे, उपाशी मेले का नाही? आपला नाद कराव का? इमानवाहू जहाज याच्याकडे एक बी नाही, हा भिकारी एक बी नाही याच्याकडे. आपल्याकडे दोन आहेत, रँक तिसरी आहे जगात आपली. हा, पाणबुड्या आठ आहेत, यांची रँक अकरावी, आपल्या अठरा आहेत, आपली रँक सातवी. विनाशक याच्याकडे एक बी नाही, मेले हे. आपण याचा कार्यक्रम इथूनच करू शकतो, संपलं. जागतिक दडपण असल्यामुळं हे जरासे बरळ बरळायलेत, नाहीतर आपण याचा कार्यक्रम कधी ठोकायला तयारच होतो. रँक तेरावी, अण्वस्त्रे एकशे सत्तर, आपल्याकडे एकशे बहात्तर. प्रत्येक गोष्टीत आपण भारीच आहे का नाही? हा, मग यायना आपला नाद करावा का? अरे बाबा, तुमची जेवढी लोकसंख्या आहे मी म्हणलं तेवढे आमच्या इथं पोलीस भरती करणारे पोरं आहेत. तुमचे सैन्यदल साडेसहा लाखाच्या दरम्यान आहे, आमचं साडे चौदा लाख आहे. साडे चौदा लाखात आणखी चार लाख घातले होते तेवढे पोलीस भरतीचे आमचे फॉर्म येतात. तुम्ही आमचा नाद करावा का? त्याच्यानंतर आमच्या इथे एवढे मोकार आहेत, चौकात कॉर्नरला कोपऱ्यावर बसलेले, त्याच्या हातात मोबाईल आहे. आणखी जर दोन जी बी डाटा मोफत दिला आणि त्याच्या हातात मोबाईल दिला आणि त्याला म्हणलं ही बंदूक दिली, ते म्हणजे मेलच चालतंय, चला देशासाठी कामावे, पण तू हा कार्यक्रम ठोकून येतील का नाही? म्हणून पाकिस्तानला युद्ध महागात पडणार आहे. आपल्याला पाणी नाही अडवता आलं, अडवता आलं तर कशी तरी सोय करून अडवायचं आणि पावसाळ्यात पुन्हा सोडून द्यायचं. एक तर पाण्यामुळं मेले पाहिजे, नाही तर पाण्यात बुडून मेले पाहिजे, पण मेले पाहिजे जरूर.
कारण सध्या अख्खा देश नाश नासवण्याचं काम या पाकिस्ताननं केलंय. पण सांगायचं तात्पर्य, प्रत्येक गोष्टीची ताकद आपली यांच्यापेक्षा जास्त आहे. जेव्हा सरकार अशा हरामखोर देश आपल्या देशातल्या शांततेला दुभगण्याचं काम करत असेल, सामान्य जनतेला मारण्याचं काम करत असेल, आपल्या भारतातले कधी लोक गेले आणि पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ला केला असं आपण कधी ऐकलं नाही, मग यांच्याच बुडाला का आग लागते हे नेहमी का येतात? तर यांचा चोख बंदोबस्त करणं कधी काळाची गरज आहे. फक्त सरकारनं बोलबच्चन कमी करावं, कामधंदा जास्त करावा, जनतेला केवळ हिंदू मुस्लिम जनतेला जातीवाद धर्मवाद याच्यात विळखून न ठेवता प्रत्येकाच्या मनात भारत माझा देश आला पाहिजे, तो टिकला पाहिजे. आणि देश जेव्हा देश हितासाठी चांगला निर्णय घेईल, सरकार एखादा देश हितासाठी चांगला निर्णय घेईल, तेव्हा इतर पार्टीमध्ये असणाऱ्या नेत्याने देखील त्यांना साथ दिली पाहिजे. भारतीय लोकांनी देखील आपला देश म्हणून ही आत्मीयता टिकवली पाहिजे. शेवटी पाकिस्तान मुर्दाबाद. येणारा काळ आपलाच आहे, ताण घ्यायचा नाही, धसपट यायचं कचपट व्हायला लय वेळ लागणार नाही आणि आपण प्रत्येक ताकदीनं मोठे आहोत, यात कुठली शंका नाही. शेवटी भारत माता की जय, वंदे मातरम, भारताचा विजय असो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भारत.